नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी अशी आंबोळी. त्यासाठी आपण एक वाटी रवा जो आहे तो घेतलेला आहे. बारीक रव्याचा वापर मी इथे करते आहे आणि एक वाटी आपण ताक जे आहे ते इथे वापरणार आहोत. तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दही वापरलं तरीही चालेल. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, परंतु आपल्याला रवा भिजेल इतपत आपल्याला थोडंसं पातळ हे मिश्रण ठेवायचं आहे. त्यामुळे मी इथे साधारणपणे अर्धी वाटी पाण्याचा वापर इथे करणार आहे किंवा लागेल तसं पाणी तुम्ही घातलं तरीही चालेल, परंतु फार सैलसर आपल्याला हे नाही करायचं आहे. या पद्धतीने हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपण साधारणपणे वीस मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी खोबरं जे आहे ते एक वाटी घेतलेलं आहे. त्याचसोबत एक वाटी डाळवं जे आहे ते आपण इथे वापरणार आहोत. आपल्या तिखटाप्रमाणे किंवा आपल्याला आवडीप्रमाणे आपण इथे मिरच्यांचा वापर करायचा आहे. मी साधारणपणे तिखट चार मिरच्या इथे वापरलेल्या आहेत. लाल तिखट टाकलं तरीही चालेल. आता आपण मी यामध्ये कोथिंबीर घालून घेत आहे. त्याचसोबत आता आपण यामध्ये टाकणार आहोत आलं आणि कढीपत्ता. साधारणपणे एक मोठा चमचा जिरं मी इथे वापरत आहे. आपल्या चवीनुसार मीठ इथे आपण घालून घेणार आहोत. त्याचसोबत मी इथे शेंगदाण्यांचा वापर करणार आहे. थोडेसे शेंगदाणे जे आहेत ते मी इथे घालून घेतलेले आहेत. चवीनुसार आपण साखर वापरतो आहे, अर्धा लिंबाचा रस. आता हे सगळं जे आहे ते मी मिक्सरला वाटून घेते आहे. हे वाटण करत असताना मी पाण्याचा वापर नाही केलेला आहे. आता ह्या पद्धतीने वाटून घेतल्यानंतर मी इथे पाणी वापरणार आहे. साधारण आपल्याला कितपत पातळ किंवा सैलसर हवं आहे त्या पद्धतीने. आता मी इथे ह्या पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. मला असं वाटलं की चटणी जी आहे थोडीशी घट्टसर आहे, त्यामुळे मी ही एका वाटीमध्ये काढून घेते आहे आणि त्यामध्येच मी पाणी घालून घेते आहे. कितपत पातळ किंवा सैलसर हवं आहे त्या पद्धतीने आपण हे बनवून घेणार आहोत. आता चटणीला फोडणी देण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये जिरे, उडदाची डाळ, मेथीदाणे, कढीपत्ता, लाल मिरची घालून घेतलेली आहे. चुरचुरीत अशी आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे चटणीला. छान टेस्ट येते, नक्की या पद्धतीने करून बघा. रवा जो आहे तो आपल्याला इथे भिजलेला असं जाणवतं, त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. आणि आता आपण याचीच आंबोळी जी आहे ती बनवायला घेणार आहोत. मी पॅन जो आहे तो गरम केलेला आहे, त्यातच आपण हे मिश्रण जे आहे ते घालून घेणार आहोत या पद्धतीने.
आंबोळी जी आहे व्यवस्थित दोन्ही बाजूने आपल्याला शेकून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते किती छान अशी हिला जाळी पडलेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी ही पलटली देखील जाते आहे. बघू शकता छान अशी याला जाळी आलेली आहे. या पद्धतीनेच मी सर्व आंबोळी इथे बनवून घेतलेल्या आहेत.